गुन्हा आहे आपल्याकडे, तुम्हाला माहिती आहे, 3 जानेवारी नवीन वर्षामध्ये आपल्याकडे सानपाडाला एक फायरिंग झाली होती. जखमी राजाराम टोके, जे APMC मार्केटमध्ये व्यापारी म्हणून काम करतात, तिथे भाजीपाला कचरा उचलण्याचं, यांच्यावरती दोन अनआयडेंटिफाईड बाईक्सवर आलेत आणि त्यांनी पिस्टलमधनं राऊंड फायर करून साधारणतः 5 बुलेट्स त्यावेळेस फायर झाल्या होत्या. याच्यामध्ये आपल्याकडे सानपाडा पोलीस स्टेशन येथे 10/2025 BNS आणि आर्म्स ऍक्ट याच्या अंडरमध्ये गुन्हा दाखल होता. Crime branch central unit, unit 1 दोन्ही याच्यामध्ये समांतर तपास करत होते. आमचे सेंट्रल युनिटचे PI Shinde आणि त्यांचे जे PSI Reddy, Sanjay Reddy यांच्या टीमला जी माहिती मिळाली, बेसिकली हा आपण जनरली प्रत्येक गुन्ह्यामध्ये तांत्रिक पुरावे वगैरे विषय आणि चर्चा करत असतो, पण याच्यामध्ये कुठलाही तांत्रिक पुरावा नव्हता. हा गुन्हा अतिशय सेन्सिटिव्ह असून केवळ आणि केवळ हा ह्युमन इंटेलिजन्स वरनं आपण गुन्हा उघडकीस आणलेला आहे. याच्यामध्ये दोन आरोपी, टोटल आतापर्यंत 3 आरोपी निष्पन्न झालेले आहे. पहिला आरोपी जो आहे गवळी, संतोष गवळी, याला आपण 10/1/2025 रोजी पुण्यातून शिवाजीनगर इथून एका हॉटेलमधनं ताब्यात घेतलं. त्याच्यानंतर त्या गुन्ह्यामध्ये <clears throat> कटात सहभागी असलेला आणखी एक आरोपी जो आहे त्याला आपण APMC परिसरातनं ताब्यात घेतलं. त्यानंतर जो मुख्य आरोपी याच्यामध्ये कुख्यात आरोपी आहे, मुख्य म्हणण्यापेक्षा कुख्यात आरोपी जो बाईकस्वार आणखी होता इम्रान कुरेशी, जो रेकॉर्डवरचा आरोपी आहे, ज्याच्यावरती याच्यापूर्वी सुद्धा रॉबरीचे, डेकॉयटीचे आणि मर्डरचे आणि आर्म्स ऍक्टचे भरपूर गुन्हे आहेत दाखल. साधारणतः 8 गुन्हे यापूर्वी दाखल आहेत. असा आरोपीला पकडणं जिकरीचं होतं, कारण आपलं वेपन जे आहे ते रिकव्हर झालं नव्हतं. त्या आरोपीला सुद्धा आपण 13 तारखेला पुण्यातील खेड शिवापूर एका लॉजमध्ये लपून बसला होता, तिथून ताब्यात घेतलं आणि नंतर त्याच्याकडनं गुन्ह्यात वापरलेलं वेपन सुद्धा हे जप्त करण्यात आलेलं आहे. इम्रान कुरेशी बद्दल आणखी सांगायचं म्हणजे CID Mumbai यांच्याकडे एक 12 वेपन जप्त करण्याचा एक गुन्हा दाखल झालेला आहे 2024 मध्ये. त्याच्यामध्ये हा वॉन्टेड आरोपी होता, <clears throat> अजूनपर्यंत मिळून येत नव्हता, तर त्या गुन्ह्यामध्ये पण त्याचा सहभाग आहे. जो संतोष गवळी आहे, संतोष गवळी याच्यावरती सुद्धा यापूर्वी 3 गुन्हे दाखल आहेत मारामारीचे, गॅम्बलिंगचे. मात्र 2007 रोजी APMC police स्टेशनला मर्डरचा गुन्हा ह्या गवळीवर सुद्धा दाखल आहे. दोन्ही आरोपी आणि त्याच्यात असणारा तिसरा आरोपी तिघही जण कस्टडीमध्ये आहेत. बेसिकली हा गुन्हा जो झालेला आहे हा कॉन्ट्रॅक्टवरनं झाल्याचं सध्या तरी प्रथम दर्शनी दिसून येतं. जखमीकडे भाजीपाला उचलण्याचा काही कॉन्ट्रॅक्ट होता आणि याच्यामधनंच यांची रायव्हलरी, बिझनेस रायव्हलरी सुरू झाली आणि कॉन्ट्रॅक्ट मिळवण्याच्या दृष्टिकोनातून गुन्हा झाला तर प्रथम दर्शनी सुद्धा तरी त्याच्यातनं दिसून येतं. Thank you.